तुमच्यामुळे मिळालेल्या यशाचं श्रेय इतर कोणाला तरी प्राप्त होतं का? असं तुमच्यासोबतही होतं का? मग मार्गशीर्ष गुरुवारी फक्त या दोन गोष्टी न विसरता करा. कारण मार्गशीर्ष गुरुवार हा देवी लक्ष्मीची उपासना, आराधना, नामस्मरण करण्याचा दिवस असला तरी सृष्टीचे पालनहार भगवान श्रीहरी विष्णूंसाठी आणि गुरुग्रहासाठी सुद्धा गुरुवार हा दिवस समर्पित आहे. म्हणून गुरुवारी केलेल्या काही विशिष्ट गोष्टींनी देवी लक्ष्मीच नाही तर श्रीहरी विष्णूंचे सुद्धा आशीर्वाद मिळतात आणि कुंडलीतील गुरुग्रहही मजबूत होतो. मार्गशीर्ष महिन्यात कोणत्या दोन गोष्टी आवर्जून न विसरता करायच्या आहेत, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर पहिला उपाय आहे हळद पाण्यात टाकून अंघोळ करावी. होय, गुरुवारी सकाळी लवकर उठून दररोजच्या कामातून फ्री झाल्यानंतर स्नान करावं. स्नान करताना अंघोळीच्या पाण्यात एक चिमूटभर हळद टाकावी. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहावा. शिवाय तुम्ही फक्त 5 वेळा जरी या मंत्राचा जप केला तरी तुम्हाला लाभ मिळेल. कारण असं दर गुरुवारी किंवा मार्गशीर्ष गुरुवारी केल्यानं सुद्धा सकारात्मक फळ मिळतं आणि तुमच्यामुळे मिळालेल्या यशाचं श्रेय इतर कोणालाही न मिळता तुम्हाला मिळू शकतं. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तळहाताच्या डाव्या कोपऱ्याखाली असलेलं स्थान हे गुरुग्रहाचं स्थान मानलं जातं. तर या गुरुपर्वताच्या ठिकाणी हळद लावावी. दर गुरुवारी हे काम तुम्ही करू शकता किंवा मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी पूजेच्या वेळी तळहाताच्या गुरुपर्वताच्या ठिकाणी हळद लावावी आणि मनातल्या मनात ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहावा. हा उपाय केल्यानं कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो. कारण गुरुग्रहाच्या अशुभ प्रभावामुळेच आपल्या केलेल्या कामाचं श्रेय इतर कोणाला तरी मिळत असतं आणि आपण आहोत तिथेच राहतो, आपली प्रगती होत नाही. म्हणून हा उपाय गुरुवारी न विसरता करावा. याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार व्रताची पूजा मांडणी आपल्या घरी केली असता माता लक्ष्मी सूक्ष्म रूपानं आपल्या घरी वास करत असते. ती अशीच कायम टिकून राहावी म्हणून गुरुवारी आवर्जून तुपात भिजलेला कापूर आणि त्यात 2 लवंग एकत्र करून जाळाव्यात. याचा धूर संपूर्ण घरात पसरू द्यावा. कारण ज्या ठिकाणी भांडणं विवाद होत नाहीत आणि पती पत्नी आणि सर्व कुटुंब एकत्र आनंदानं राहतं तिथेच देवी लक्ष्मी कायम वास करते. कारण अनेक वेळा घरात अचानक अशी परिस्थिती उद्भवते ज्यामुळे प्रत्येक संभाषणात त्रास होतो. त्यामुळे जर तुम्हीही घरात वारंवार वादविवाद करत असाल तर तुपात कापूर भिजवून सकाळी आणि संध्याकाळी 2 लवंग टाकून नक्की जाळावा. असं दररोज जमत नसल्यास फक्त गुरुवारी हे काम केलं तरी चालेल. मात्र मार्गशीर्ष महिन्यात आवर्जून हे काम करायला विसरू नये. या जळणाऱ्या कापुराचा धूर सर्वत्र घरभर पसरू द्यावा. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि आपले त्रासही संपतात.
शिवाय गुरुवार हा भगवान श्रीहरी विष्णूंचा दिवस आहे. भगवान श्रीहरी विष्णू यांची उपासना नेहमी माता लक्ष्मी सोबतच केली पाहिजे. मात्र मार्गशीर्ष गुरुवारी माता लक्ष्मीचंच पूजन आपण करत असतो, त्यासोबत भगवान श्रीहरींची पूजा आवर्जून करावी. यामुळे देवी लक्ष्मी अत्यंत खुश होऊन भरभरून आशीर्वाद देत असते. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करणं शक्य न झाल्यास त्या दिवशी न विसरता स्नान केल्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मी यांच्या प्रतिमेसमोर आवर्जून तुपाचा दिवा नक्की लावावा. या दरम्यान गुरुकथेचं किंवा श्री महालक्ष्मी व्रताच्या कथेचं वाचन नक्की करावं किंवा नुसती महालक्ष्मी व्रताची कथा ऐकावी. यामुळे पैशाची चणचण दूर होते आणि घरात laxminarayan कायम वास करतात. शिवाय गुरुवारी भगवान श्रीहरी विष्णूंच्या मंदिरात जात असाल तर त्या देवासमोर केशर आणि हरभऱ्याची डाळ ठेवावी. त्यानंतर एखाद्या गरीबाला, गरजूला हरभऱ्याची डाळ दान सुद्धा करू शकता. यासह पिठात डाळ, गूळ आणि हळद मिसळून गाईला खाऊ घातल्यानं सुद्धा भगवान श्रीहरी विष्णूंचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात आणि व्यक्तीच्या प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. याशिवाय एखाद्या व्यक्तीच्या जन्मकुंडलीतील गुरुग्रह कमकुवत असेल तर गुरुवारी केलेल्या काही विशेष उपायांनी तो मजबूत आणि सक्षम करता येऊ शकतो. कुंडलीत गुरुदोष निवारणासाठी गुरुवारी गुरुच्या शांतीसाठी विशेष पूजा केली जाते. गुरु वैवाहिक जीवन, धन, समृद्धी याचा कारक मानला गेलाय. गुरुवारी करण्यात आलेल्या काही विशेष उपायांमुळे केवळ कुंडलीतील गुरुग्रह बळकट होत नाही तर भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मी मातेचेही आशीर्वाद मिळत असतात. मार्गशीर्ष गुरुवारी किंवा अन्य कोणत्याही गुरुवारी गुरुग्रहाच्या नावाने श्रद्धा आणि निष्ठा ठेवून व्रत करावं. या दिवशी पिवळ्या रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचा समावेश असलेली वस्त्र परिधान करावी. आहारात सुद्धा पिवळ्या रंगाचे पदार्थ समाविष्ट करावे. याचबरोबर कोणत्याही गुरुवारी किंवा मार्गशीर्ष गुरुवारी सुद्धा सकाळी लवकर उठल्यावर देवगुरु यांचे किंवा भगवान श्रीहरी विष्णू यांची प्रतिमा पिवळ्या रंगाच्या वस्त्रावर स्थापित करावी. त्यानंतर षोडशोपचार पूजा करावी. पूजा साहित्यात केशरी चंदन, पिवळ्या अक्षता, पिवळ्या रंगाची फुलं आणि पिवळ्या रंगाचा समावेश असलेले पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवावेत. त्यानंतर आरती करावी आणि मनापासून नमस्कार करून पदार्थाचे वाटप आणि स्वतः सेवन करावे. पूजा झाल्यानंतर ओम ब्रूम बृहस्पते नमः या मंत्राचा जप करावा. मात्र कमीत कमी 108 वेळा तरी या मंत्राचं पठण करावं. याशिवाय गुरुवारी पिवळ्या वस्तू किंवा पिवळे वस्त्र दान करावे. सोने, बेसन, आंबा यासारख्या वस्तू यथाशक्ती दान कराव्यात. शिवाय गुरुवारी महादेव शिवशंकरांना बेसनाच्या लाडवाचा नैवेद्यही दाखवावा. असे काही उपाय दर गुरुवारी किंवा मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी केल्यानं सुद्धा धन, धान्य, समृद्धी आणि विवाह या संदर्भातील समस्या बहुतांशी कमी होण्यास मदत मिळते.
असे उपाय केवळ एकाच दिवशी न करता शक्य असल्यास नियमितपणे किंवा प्रत्येक गुरुवारी किंवा मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी आवर्जून करावेत. एकूणच मार्गशीर्ष या मराठी महिन्यातील उत्तम हवा, सुरू झालेली लग्नसराई, खंडोबाचे नवरात्र, देवदिवाळी, महालक्ष्मीचे व्रत, गीता जयंतीचा उत्सव आणि श्रेष्ठ अशा श्री दत्त गुरूंचा जन्म सोहळा आणि भोगीच्या दिवसापर्यंत चालणारा धुंदूर मास या सर्वांमुळेच खरंच हा महिना पूर्ण वर्षातला एकमेव द्वितीय आहे. तर आधी सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यात न विसरता फक्त आवर्जून दोन गोष्टी तर तुम्हाला करायच्याच आहे. त्याही व्यतिरिक्त देवी लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि कुंडलीतील गुरुग्रह मजबूत करण्यासाठी हे तुम्ही उपाय या दिवशी नक्कीच करू शकता. कारण मार्गशीर्ष गुरुवार किंवा गुरुवार हा देवी लक्ष्मीची उपासना, आराधना, नामस्मरण करण्याचा दिवस असला तरी सृष्टीचे पालनहार श्रीहरी विष्णूंसाठी आणि गुरुग्रहासाठी समर्पित आहे. आणि हा गुरुग्रह मजबूत नसेल तर त्याचे अशुभ प्रभाव आपल्याला दिसू लागतात. विनाकारण शिक्षणात अनेक अडथळ्यांना सामोरं जावं लागतं. अशुभ गुरुच्या स्थितीमुळे जीवनात आदर मिळत नाही. जर तुमच्यामुळे यश मिळालं तरी त्याचं श्रेय इतर कोणाला तरी प्राप्त होतं. म्हणून गुरुवारी केलेल्या काही विशिष्ट गोष्टींनी देवी लक्ष्मीच नाही तर भगवान श्रीहरी विष्णूंचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात आणि आपल्या कुंडलीतील गुरुग्रहही मजबूत होण्यास मदत मिळते. तुम्ही कधी गुरुग्रह मजबूत होण्यासाठी आणि देवी लक्ष्मीनारायणाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अशा प्रकारचे उपाय केलेत का आणि त्याचे तुम्हाला काय लाभ मिळालेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.